आज आपण बघणार आहोत मेथीचे ढेबरे, बाजरीचं पीठ आणि मेथीपासून बनवलेले. त्यासाठी लागेल आपल्याला 1 वाटी बाजरीचं पीठ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ आणि 2 चमचे चण्याचं पीठ. चण्याच्या पिठाने खूप सुंदर खमंगपणा येतो आणि चवीलाही फार छान लागतं. आता आपण त्यात घालूया चवीनुसार मीठ, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, 2 चमचे तीळ, थोडंसं हिंग, 2 चमचे धणा जिरा पावडर, 1 चमचा साखर आणि थोडंसं जिरं नावापुरतं. असल्यास तुम्ही त्याच्यात थोडीशी अगदी म्हणजे चमच्याच्या टोकावरती थोडीशी बडीशेपही घालू शकता. मध्येच जेव्हा ही बडीशेप दाताखाली येते तेव्हा खूप छान लागते. आणि पाव ते अर्धा चमचा हिरव्या मिरचीचा कूट, हा देखील खूप छान लागतो. पण तिखटाचं प्रमाण हे कम्प्लिटली तुम्ही ठरवू शकता. आता हे सगळं जे आपण पिठात टाकलेल्या वस्तू आहेत ह्या आता आपण एकदा मिक्स करून घेऊया व्यवस्थित, कारण ह्या आधी मिक्स केल्याने नंतर एकाच ठिकाणी कुठेतरी तिखट लागलं आहे, एकाच ठिकाणी कुठेतरी मीठ लागतं आहे असं होत नाही. सो सुकं असतानाच आधी हे सगळं सामान जे आहे आपण पदार्थ जे घातलेले आहेत पावडरी, ह्या सगळ्या आधी मिक्स करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्यात थोडंसं दही घालायचं. दही मी अर्धा वाटी घेतलेलं आहे, अर्धा वाटी तुम्ही घेऊ शकता. खूप छान लागतं दही ह्याच्यात. खूप ढेबरे जे आहेत हे खूप सॉफ्ट होतात आणि ऑफकोर्स त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यूसुद्धा खूप वाढते. दही घातल्यानंतर आता आपण त्याच्यात घालूया आपली धुवून कापून चिरून ठेवलेली मेथीची पानं आणि आता लागेल तशा प्रमाणात पाणी घालून आपण छान पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ आपण ह्याच्यासाठीच घेतलेलं आहे की जेणेकरून थोडंसं बाइंडिंग येईल, अदरवाईज तुम्हाला ते लाटता येत नाहीत. किंवा मग नुसत्या जर बाजरीच्या पिठाचं तुम्हाला करायचं असेल, करायची इच्छा असेल, ग्लुटन फ्री ढेबरे जर करायचे असतील तरी देखील तुम्ही करू शकता. फक्त बाजरीचं पीठ आणि थोडीशी नावाला चण्याचं पीठ असं जर करायचं असेल तर तुम्हाला मग थालीपीठासारखं प्लास्टिकवर पाणी थोडंसं घेऊन त्याच्यावरती हे ढेबरे थालीपीठासारखे थापायचे आणि मग करायचे, तसं देखील करता येतं, ते देखील खूप छान लागतात. तुमच्याकडे जर दही नसलं तर तुम्ही लिंबू पिळू शकता आणि एक 3-4 चमचे त्याच्यात तेल घाला. सो ते मग दह्याची जी उणीव आहे ते पूर्ण करतं. तो जो सॉफ्टनेस आहे आणि तो जो एक थोडासा आंबटपणा आहे तो लिंबू आणि तेल ह्या दोन गोष्टींनी कव्हर होतो. आता आपण छान पीठ मळून घेतलेलं आहे. आता एक 10 मिनिटं आपण हे झाकून ठेवूया.
आता 10 मिनिटानंतर मी झाकण उघडलेलं आहे आणि हाताला तेल लावून आधी आपण याचे सगळे जेवढे आपल्याला बनवायचे आहेत त्याचे गोळे काढून घ्यायचे, जेणेकरून सारखं सारखं मग ते गोळे आपल्याला काढायला लागत नाहीत आणि भरपूर वेळ वाचतो आणि हातही खराब होत नाही. पिठाचा गोळा काढताना हा मीडियम ते लहान असाच काढावा आणि लाटताना हा जाडसर असावा, खूप पातळ लाटू नये. जेवढा जाड तेवढा तो जास्त छान लागतो. आणि शेकवणं मात्र फारच महत्त्वाचा इथे भाग आहे की जेवढं तुम्ही छान तेलावर किंवा तुपावर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही तेलात वापरू शकता, पण खूप छान खरपूस असा भाजला गेला पाहिजे तो, कारण बाजरी ही बाजरी आहे आणि मेथीसुद्धा कच्चीच आहे. सो भाजणं हे महत्त्वाचं आहे. सो ते तुम्ही जेवढं छान भाजाल तेवढा तुमचा ढेबरा खूप छान लागेल. आणि I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली आहे आणि नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि काही जर तुमच्या क्वेरीज असतील, काही जर सांगायचं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you. भेटू पुन्हा.